आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
ईश्वरपूरमध्ये पडळकरांच्या निषेधार्थ रास्ता रोको, मुख्य रस्त्यावर टायर पेटवून आंदोलन. आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वादग्रस्त विधानामुळे वाळवा तालुक्यासह संपूर्ण सांगली जिल्ह्यात तीव्र पडसाद उमटत आहेत. याचा निषेध म्हणून आज शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने ईश्वरपूर शहर बंद ठेवण्यात आले होते. तसेच कामेरी नाका पेठ सांगली मार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात संतप्त कार्यकर्त्यांनी मुख्य रस्त्यावर टायर जाळून निषेध व्यक्त केला. या आंदोलनामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. कार्यकर्त्यांची आक्रमकता लक्षात घेता ईश्वरपूर पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. या रास्ता रोकोमध्ये महिला पदाधिकाऱ्यांसह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक वक्त्यांनी गोपीचंद पडळकर यांच्या विधानाचा तीव्र निषेध केला. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पडळकर यांचा राजीनामा घेण्याची आणि त्यांना पक्षातून हाकलून देण्याची मागणी केली. तब्बल 1.5 तास हे आंदोलन सुरू होते. आंदोलनादरम्यान ईश्वरपूर पोलीस निरीक्षक संजय हरुगडे यांनी पोलीस वाहनातून शहाजीबापू पाटील आणि खंडेराव जाधव यांना पोलीस ठाण्यात नेण्याचा प्रयत्न केला. यामुळे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये काही काळ झटापट झाली. यानंतर 1.5 तासांनी आंदोलन स्थगित करण्यात आले.
नाव घेण्याची लायकी नाही.
गेले 3 दिवस झालं या नालायक आमदारानं विधान केलं.
त्या पुतळ्यानं ती बरं रोखलेली आहे.
या 3 दिवसानंतर काल मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी एक मेसेज दिला की हे चुकीचं आहे.
त्याला मला एवढंच सांगायचं आहे की उद्या तुला लोकनेते राजाराम बापू पाटील हे काय होते त्याचा जरा अभ्यास कर.
पण त्याच्या पुढे जाऊन ते म्हणतात की यांना भविष्यामध्ये संधी आहे. म्हणजे एकानं करायचं मारल्यासारखं आणि दुसऱ्यानं करायचं रडल्यासारखं. दुसरी गोष्ट, जे चारित्र्यावरती वार करतात तेही मातृत्वावरती शंका घेतात, त्यांना सभागृहात नाही ते रस्त्यावरच ठोकायचं असतं आणि त्यांना जनताही ठोकत असते.
कालच्या त्या परवाच्या वक्तव्यानं सगळ्या महाराष्ट्रातून त्या कृतीचे होते त्याचा विचार कर.
ज्या विधानसभेचे आमदार म्हणून त्या जत तालुक्यातून येतात, त्या जत तालुक्यातून जनता एवढी चिडलेली आहे की त्या जनतेचं म्हणणं आहे अतिशय नालायक माणसाला आम्ही त्या ठिकाणी निवडून दिलेला आहे.
आज लोकनेते राजाराम बापू पाटील यांनी सांगली जिल्ह्यासाठी, वाळवा तालुक्यासाठी विशेष करून या मतदारसंघातून तू
आपल्या सगळ्यांना माहित आहे, या महाराष्ट्रात नव्हे तर या देशामध्ये लोकनेते राजाराम बापूंचे सर्व चांगल्या नेत्यांशी चांगल्या सौहार्दाचे संबंध होते, लोकांच्या विकासासाठी काम केलं.
ईव्हीएमच्या जोरावर निवडून आलेला आहे. त्या मतदारसंघातील लोकांच्यासाठी लोकनेते राजाराम बापू पाटील यांनी
त्याचं दुखणंही आहे की लोकनेते राजाराम बापूंनी जतमध्ये जाऊन पाणी, शिक्षण आणि वीज याच्यावरती काम केलं आणि त्याच्यानंतर जयंत पाटील जाऊन पुन्हा जतमध्ये, ज्या जतमध्ये लोकनेते राजाराम बापूंना घराघरामध्ये, देवघरामध्ये वंदनीय आणि पूजनीय मानलं जातं, त्या जतमध्ये जाऊन आज जयंतराव पाटील साहेब त्या विकासासाठी त्या ठिकाणी काम करतायत.
गोरगरिबांना शिक्षणाची व्यवस्था व्हावी म्हणून 40 वर्षापूर्वी त्या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था केली. उद्या तू त्या विधानसभा मतदारसंघाचा आमदार आहेस आता तू. तुला या जत तालुक्यात अजूनही काही ठिकाणी
आणि ह्याला विकासातला विवेकाची वासना असणारी समृद्धी म्हणजे विकास, आणि ह्याला विकासाचा वर सुद्धा माहित नाही. आणि म्हणून उठायचं आणि जयंतराव पाटील साहेबांच्यावरती बोलायचं.
आज त्या ठिकाणी वाळवा तालुक्यात कारकिर्दी पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली या.
शेवटचं मी तुम्हाला सांगते, वाळवा तालुका शांत आणि संयमी आहे. त्याचं कारण म्हणजे या तालुक्यावरती झालेल्या
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आजच्या या गद्दारांच्या दुनियेमध्ये निष्ठावंतांचा एकच तारा आहे आणि तो म्हणजे जयंत ध्रुव तारा.
आपलं दैवत लोकनेते राजारामबापू पाटील यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान करणारा ज्येष्ठ आमदार गोपीचंद पडळकर ही एक प्रवृत्ती आहे आणि ह्या प्रवृत्तीचा जाहीर निषेध मी आमच्या वाळवा तालुक्याच्या वतीने एवढंच सांगतो की हा तालुका स्वाभिमानी तालुका आहे.
सत्तेच्या तुकड्यासाठी या पक्षातनं त्या पक्षात फिरणाऱ्या या अनाजी पंताच्या अवलादीचा, या गोप्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजणी या ठिकाणी बसलेलो आहे. लोकनेते राजाराम बापू पाटील आणि आईसाहेब कुसुमताई या वाळवा तालुक्याचे भाग्यविधाते आहेतच, पण या महाराष्ट्राची विठू रखमाई म्हणून यांच्याकडे बघितलं जातं.
ह्या तालुक्याला थोडंफार इतिहास तुम्ही तपासून बघा, या तालुक्यात क्रांतीचा इतिहास आहे आणि त्यावेळेला शांतता स्थापित त्यावेळेला क्रांती चालू होती आणि ती परत आम्हाला तुम्ही करायला लावू नका.
आणि अशा आईवडिलांच्या पोटी जन्मलेले आमचे साहेब हे खऱ्या अर्थाने निष्ठावान आहेत, खऱ्या अर्थाने कर्तृत्ववान आहेत. आणि अशा सुसंस्कृत शांत संयमी नेत्यावर जर कोण आपला TRP वाढवण्यासाठी, स्वतःची प्रसिद्धी मिळवण्यासाठी आणि दिल्लीकरांचे पाय चाटण्यासाठी जर कोण अशा पद्धतीचं घाण बोलत असेल तर या वाळवा तालुक्यातील रणरागिणी, या वाळवा तालुक्याच्या वाघिणी गप्प बसणार नाहीत.
आम्हाला सगळं माहित आहे, सगळ्या गोष्टी माहित आहेत, परंतु जे नाना पाटील यांच्या भाषेचा इतिहास आमचा तपासून बघा. ही सर्वसामान्य जनता अक्षरशः पेटून उठली तर तुम्हाला जत नवं आटपाडी नवं कुठेही फिरून देणार नाही. तर मी आज सांगतो आणि तुम्हाला 24 करून सोडू यासाठी जयंत पडळकरचा जाहीर निषेध, जाहीर
आज आम्ही इथे इस्लामपुरात रास्ता रोको केलाय, आज आम्ही इस्लामपूर बंद केलंय, पण 22 तारखेला आम्ही सांगलीत येतोय आणि 22 तारखेला सांगलीत आल्यानंतर सुद्धा जर तू माफी मागणार नसशील तर जत मध्ये येऊन या वाळव्या
आदरणीय जयंतराव पाटील साहेब आणि आमचे दैवत राजाराम बापू पाटील यांच्यावर आक्षेपार्ह विधान करणाऱ्या मोठ्या पडळकरांचा मी जाहीर निषेध करतो.
तालुक्याचा धाक आणि हा वाळवा तालुका काय आहे ते दाखवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
आणि आज या भाजप संस्कृतीनं महान जे महापुरुष आहेत त्यांच्यावर टीका करणाऱ्यांना, त्याच्यात तो सोलापूर असेल, सोलापूरकर असेल, त्यांना पोलीस संरक्षण दिलं, त्यांना झेड सुरक्षा व्यवस्था दिली.
कारण जयंत पाटील साहेब हे आमचे भाऊ आहेत. या तालुक्यातल्या जनतेनं तळ हाताच्या फोडासारखं जयंत पाटील साहेबांना जपलेलं आहे आणि साहेबांनी तितकंच प्रेम या तालुक्यातील जनतेला दिलेलं आहे. म्हणून साहेब तुमच्यासाठी काय पण तुम्ही फक्त इशारा द्या, या फक्त माय माऊली जाऊन त्या गोप्याचा करेक्ट कार्यक्रम करून येऊ.
ज्यांनी ज्यांनी लोकांची महान नेत्याची बदनामी केली त्यांना हे झेड.